Malshiras येथील युवक महेश जमदाडे यांनी 115 दिवसामध्ये 10,290 किलोमीटरचा सायकल प्रवास वारी पूर्ण केली असून आतापर्यंत त्यांनी 12 राज्यातून व नेपाळ या देशातून सायकल प्रवास केला आहे. त्यांच्या या प्रवासाबद्दल सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
जय भोलेनाथ, हर हर महादेव, ओम नमः शिवाय. मी महेश अरविंद जमदाडे, मुक्काम पोस्ट, माझं मूळचं गाव माळशिरस आहे, जिल्हा सोलापूर, महाराष्ट्र राज्य. तर मी सध्या प्रायव्हेट म्हणजे प्रायव्हेट जॉबमध्ये नाशिकला सध्या मी स्थायिक आहे गेले 10 वर्षापासून. तर मी सायकलवरती ही यात्रा मागील सप्टेंबर 2024मध्ये 15 सप्टेंबर 2024पासून चालू केलेली आहे. तर आत्तापर्यंत मी 115 दिवस पूर्ण केलेले आहेत आणि या यात्रेमध्ये मी 12 ज्योतिर्लिंग आणि 4 धाम असे माझ्या यात्रेचं स्वरूप होतं. तर त्यामध्ये गंगासागर हे पण माझं पूर्ण झालेलं आहे. तर असा हा प्रवास माझा 13 राज्यातून, आपल्या भारत देशाच्या 13 राज्यातून झालेला आहे. आणि त्याचबरोबर नेपाळ हे जे राज्य, नेपाळ हा देश आहे, त्यामध्ये पशुपतीनाथचं दर्शन पण घेतलेलं आहे. तर असा एकंदरीत माझा प्रवास आतापर्यंत 10,290 किलोमीटर माळशिरसपर्यंत झालेला आहे आतापर्यंत. आणि अजून माझा प्रवास साधारणतः 500 किलोमीटर बॅलन्स आहे. तर मी जे प्लॅन केलता तो 11,000 किलोमीटरचा होता. तर असा माझा प्रवास पूर्ण होत चाललेला आहे आणि मला बऱ्याच ठिकाणी आपल्या भारत देशातील वेगवेगळ्या ठिकाणचे जे आपले भारतीय नागरिक आहेत, आपले हिंदू संस्कृती जपणारे लोक आहेत, त्यांनी यात्रेमध्ये खूप चांगल्या प्रकारे सहकार्य केलेले आहे. आणि ही यात्रा माझी एक कल्पनीय झालेली आहे की मी हा विचार पण केला नव्हता की यात्रा मी पूर्ण करू शकेन. पण गेले 2 वर्षापूर्वी मी मानस केलता की मला 12 ज्योतिर्लिंगच्या यात्रेसाठी मला भोलेबाबांना यायचंय, ते पण सायकलवरती. त्यानंतर मला भोलेबाबांनी थोडक्यात परमिशन दिली की बाबा यात्रेला ये. म्हणजे मला 2 वर्ष पूर्ण त्यांची श्रद्धा घ्यावी लागली आणि मग नंतर मी यात्रेला निघालेलो आहे. आणि माझा यात्रा प्रवास आता हा साऊथ म्हणजे दक्षिण भारताकडून आपल्या पंढरपूरच्या दिशेने आला आणि माझ्या गावाकडून मी पुढे हा भीमाशंकरला मी माझ्या प्रवासाचा सांगता करणार आहे. जिथं मी संकल्प घेतला होता भीमाशंकरला, तर ती मी तिथे मी पूर्ण करणार आहे. तर मी सध्या प्रायव्हेट जॉबमध्ये गेले 4 महिन्यापासून मी जॉब सोडलेला आहे. फक्त मी यात्रा करण्यासाठी माझी इच्छाशक्ती आणि भक्ती ह्या दोन्हींचा संगम करून मला ही यात्रा पूर्ण करायची होती. याच्या अगोदर मी भोलेबाबांचीच यात्रा केलेली आहे, अमरनाथ यात्रा जी काश्मीरमध्ये आहे, ही 2019मध्ये पण मी एकट्यानेच केलेली आहे. तर आतापर्यंत जेवढ्या मी यात्रा केलेल्या आहेत भोलेबाबांच्यासाठी, त्या मी सगळ्या म्हणजे निस्वार्थ, म्हणजे कोणताही हेतू नाही, फक्त दर्शन घ्यायचं आणि सर्वांसाठी प्रार्थना करायची की बाबा सर्वांना सुखी ठेव, एवढंच माझं यात्रेमागचं उद्देश असतं. आणि या यात्रेबरोबर मी एक संदेश घेऊन चाललोय आपल्या भारत देशांच्या नागरिकांसाठी. तर मी त्यातमध्ये राष्ट्रीय एकात्मता हा संदेश बऱ्याच ठिकाणी बऱ्याच लोकांना दिलेला आहे. आणि एक भारत श्रेष्ठ भारत, हमारा देश हमारा नाम हा संदेश घेऊन हा माझा प्रवास मी गेले 115 दिवस करत आहे आणि एकदम सुखरूप प्रवास झालेला आहे. तर मी